पावसाळ्यात मुंबईत पाणी तुंबणं, गुडघ्यावर पाण्यातून घर गाठणं, रेल्वे सेवा विस्कळीत होणं हे मुंबईकरांसाठी तसं नवीन नाही. पण आता मान्सून आपला पॅटर्न बदलत असून जुलै आणि ऑगस्टमध्ये कमी वेळेत अधिक पाऊस पडण्याचं प्रमाण वाढलंय. यामुळेच मुंबईत यंदा 4 वेळा अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. यंदा जूनच्या शेवटी, जुलैमध्ये 2 वेळा, ऑगस्टमध्ये 1 आणि सप्टेंबरमध्ये एकदा असं किमान 4 वेळा अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान अभ्यासकांनी वर्तवली आहे. या 4 ते 5 पावसांमुळे मुंबईत पूरसदृश परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे. अर्थात मान्सून जसा पुढे सरकेल तसं चित्र आणखी स्पष्ट होत जाईल आणि हवामानातील बदलानुसार पावसाचं गणित अवलंबून असेल. मुंबईत एकूण सरासरीच्या 40% पाऊस हा पावसाळ्यातील 2 ते 3 दिवसांत कोसळतो. एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे हवामान विभागाकडून ढगफुटी होईल असा अंदाज कधीच दिला जात नाही. पुढील 24 तासात 200 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडणार असेल तर त्याची माहिती रडारद्वारे मिळते. मुंबईत 24 आणि 48 तासांसोबत आता दर 6 तासांचे पूर्वानुमान दिले जातात आणि मोठे बदल असतील तर दर 3 तासांनी अंदाज वर्तवला जातो. हवामान अभ्यासक अथ्रेया शेट्टी यांनी मान्सूनबाबत एक वेगळाच बदल नमूद केलाय. त्या म्हणतात, गेल्या 5 ते 7 वर्षात मान्सूनचा पॅटर्न बदललाय. अतिवृष्टीची अनेक कारणं असतात, पण जेव्हा तीव्र टर्फ, बंगालच्या उपसागरातील मान्सूनचं कमी दाबाचं क्षेत्र आणि जोरदार मान्सून लाट अशा अनेक परिस्थिती उद्भवतात तेव्हा मोठे पाऊस होतात. 20 जून नंतर अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. जुलैमध्ये अतिवृष्टीचा अंदाज आहे. जुलैमध्ये किमान 2 ते 3 वेळा अतिमुसळधार पाऊस पडेल, त्यामुळे पूर सदृश स्थिती निर्माण होऊ शकते. मुंबईतल्या पावसाबाबत हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे म्हणतात, मुंबईत अलीकडे पूर्वीसारखा अधिक तीव्रतेचा पाऊस होताना जाणवत नाही, त्यामुळे सरासरी पावसाचे दिवस कमी झालेत. जुलै व ऑगस्टमध्ये पाऊस धुमाकूळ घालतो आणि पूर परिस्थिती निर्माण होते. मुंबईच्या अतिवृष्टी पावसाचा उगाच बाऊ केला जातो, कारण पूर्वीच्या पिढीतील लोकांना याची सवय होती. अतिवृष्टीच्या पाण्याचा निचरा होण्याच्या मार्गांवरील अतिक्रमण आणि कृत्रिम अरुंद ड्रेनेजरूपी मार्ग निसर्गाला मान्य नाही, त्यामुळेच पावसाळ्यात पूर परिस्थिती तयार होते. आता हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार कोणकोणत्या दिवशी पावसाची शक्यता आहे तेही पाहूयात. जुलैमध्ये 4, 7, 18 ते 21 आणि 31 जुलै रोजी, तर ऑगस्टमध्ये 1 ते 4, 15 ते 19 आणि 29, 30, 31 ऑगस्ट रोजी पावसाचा अंदाज आहे. सप्टेंबरमध्ये 1, 12 ते 16 आणि 25 ते 29 सप्टेंबर दरम्यान पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईत गेल्या काही वर्षात कमी वेळात जास्त पाऊस पडण्याच्या या बदलाबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत अपडेटसाठी लोकमत मुंबईला फॉलो करा. धन्यवाद.